नमस्कार, नेहा न्यूजकडून मी शालिनी काळे निवडणूक धमाका 2019 मध्ये आपले स्वागत करीत आहे. औरंगाबाद निवडणुकीत जातीय वारे वाहू लागले. पुंडलिकनगर हुसेन कॉलनीत भाजपा एमआयएमच्या कार्यकर्त्यात तलवारबाजी, चाकू, रॉड आणि लाठ्या काठ्यांचा जोरदार वापर. दोन्ही गटातले 15 जण जखमी, रक्ताने माखलेले. लाकडी दांडे, तलवारीच्या म्याना पोलिसांकडून जप्त. पुंडलिकनगर पोलिसांनी फयाद खान, फिरोज खान, शेख अमजद आणि शेख मोहसिन बागवान यांना केली अटक. विस्तारित बातमी अशी की हुसेन कॉलनीतील रहिवासी पूर्व विधानसभा अध्यक्ष तथा MIM अध्यक्ष मुन्शी पटेल आणि भाजपा कार्यकर्ता राहुल चाबुकस्वार यांच्यात जुन्या वादातून जोरदार सशस्त्र संघर्ष उडाला. या हल्ल्यात दोन्ही गटातले सुमारे 15 जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मुन्शी पटेल यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 15 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक कापसे, पोलीस उपनिरीक्षक Madhavpuri, police head constable Deepak Deshmukh Doiphode हे करीत आहेत. अनेक भागातील उमेदवारापेक्षा कार्यकर्त्यांमध्ये अतिउत्साह निर्माण झालेला असून ते कायदा आणि आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करीत आहेत. सोशल मीडियावर सायबर क्राईम विभागाची नजर असून जातीय प्रचार व कोणत्याही धर्माविरुद्ध टाकण्यात येणाऱ्या पोस्टवर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होईल. निवडणुकीनंतर अनेक कार्यकर्त्यांवर झालेल्या गुन्ह्यासाठी त्यांना स्वतः न्यायालयाच्या चकरा माराव्या लागतात. स्वतःचा पैसा आणि वेळ खर्च करावा लागतो. यासाठी निवडणुकीत स्वतःचा उमेदवाराचा प्रचार करा, पण दुसऱ्या उमेदवाराबद्दल बोलू नका. शहरातील शांतता आणि सुव्यवस्थेला गालबोट लागेल असे कृत्य करू नका. मतांसाठी हिंदू मुस्लिममध्ये दरी निर्माण करू नका. धन्यवाद. औरंगाबाद लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Congress पार्टी आघाडी धर्म पाळणार असे एका पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी Congress पार्टीचे इच्छुक उमेदवार आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की मी बंडखोरी करणार नाही आणि अपक्ष म्हणून उभे राहण्याची शक्यता नाही. Congress ने मानसन्मान दिला तर मनापासून Congress उमेदवाराचा प्रचार करू. विकासाची वाट लावणाऱ्यांना मतदान का करावे? सर्वपक्षीय चर्चासत्रात नागरिकांची लोकप्रतिनिधीवर प्रश्नांची सरबत्ती. विद्यमान खासदार पूजापाठ मंत्रतंत्रात व्यस्त आहेत. यातच शिवसेना भाजप युती झाल्याने त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आली. त्यांचा आणि विकासांचा कोणताच संबंध आला नाही. असे असतानाही उमेदवार का उभा केला? आम्हाला नरेंद्र मोदींची सत्ता आणायची आहे, मात्र खासदार चंद्रकांत खैरेंना मतदान करायचं नाही. आता आम्ही का करावे असा प्रश्न नागरिकांकडून करण्यात आला. या प्रश्नावर सर्वाधिक टाळ्या पडल्या. यावेळी शिवसेना आमदार शिरसाट यांनी खासदार खैरे यांची बाजू सांभाळण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीत काही पॉझिटिव्ह तर काही निगेटिव्ह गोष्टी असतात आणि म्हणूनच उमेदवार निवडून येतात असे ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या अनेक राजकीय घडामोडी पाहण्यासाठी नेहा न्यूजशी संलग्न रहा. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.